हाय, नमस्कार आमच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना. आला का पप्पा? तर भावा बहिणींनो, माझ्यामुळं तुमच्या दाजीला त्रास पडला. दाजी गेल तर कुरिअर आणायला. लय यार ऑर्डर केलं होतं म्या, काय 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 काय. दाजीला वज येतंय का नाही कोणास ठाऊक. <laughs> आल्यात आल्यात. बघू कुणा कुणाला बघायचंय कुरिअर मध्ये काय आहे,
मीच घालून जाईन पहिल्यांदा.
पार्सल मध्ये काय आहे. आलं बाबा,
बघू पार्सल काय.
पाच पार्सल आहेत माझी,
पार्सल.
पाच पार्सल आहेत माझी, पाच पार्सल.
चल.
चला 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 बघाय भावा बहिणीनं पार्सल बघा.
चला, खुश आहेत लय पार्सल.
हा तू हा मग ए इकडे ये घरात, ए इकडे ये घरात.
खुश झाले म्हणलं पार्सल बघ.
मोजून दिली ना पाचीच्या पाची.
हम्म.
हा, एक, दोन, तीन, चार, पाच. चल, ही खोलते. नाही, हेच खोलते आज.
हा
या.
बघा भावा बहिणीला ह्या काय पार्सल. हा मग एक एक खोला आधी
खोललं. आता मी खोललं इथं.
खोला. बघा पार्सल खोल बरं. माझ्यासाठी मागवलंय मी, माझ्यासाठी. बसल का पण मला? हा
आता चल, हे खोलू. गेलं बाया.
ड्रेस आहे ड्रेस.
चल. आता ही, आता ही ही खोलू का?
उभा राहून दाखव की उभा राहून. हा बाई बघा.
लय चांगलं आहे.
हा, घाल बरं त्याच्यावर घाल. लाईट लावून शिवण येते. बघा
तर मलाच बसतंय.
तुला बसतोय मग मला बसल का नाही?
धागडा होते.
माग बघू. बर दुसरं दुसरं खोल.
ही
ही ही आहे तर काय म्हणतात ब्लाऊजच्या नाड्या आहेत, नाडे. काढ ग ही, खोल ग. ही ब्लाऊजची लेस ऑनलाईन मागवलंय मी. मला जाणं नाही तालुक्याला झालं म्हणून. मटेरियल ब्लाऊजचं माझं काय काय संपलेलं. अय थांब ना, ही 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 खोल आधी ही. बघा मी काय काय मागवलंय भावा बहिणीनं.
नंतर ही आहे बर का.
तसल्याच आहे काय?
हा काय तसलं पण मोठा मागवलाय.
वर कर वर.
बातों से तेरी मुझे ऐसा लगा कि तू मुझे भूल गई. वा आव दाखव की घाल की घालून
थांबे
ए राहू दे, मला घालू वाटत नाही.
दाखव.
थांबे, खोलू का?
दोन आले ते.
हा ती दोन आहे, ती बी खोल. सगळं हो का टॉप बोलावल्यात मी दोन चार भाऊ बहिणी न म्हणलं ड्रे ड्रेसच घालावा.
ही मी खोलते.
ना. आहा.
आता ग बाया
मम्मी सांग की ग,
तो का आहे काय
मला घालायची. अं.
जाऊ दे, मी ही खोलते. खोलू का?
कशी येत दाखव किती टॉप असा हे करून लावून. ती राहू दे, ती नंतर खोला येईल. थांबा मलाच दाखवावं लागले. ह्या पोरी काय नीट दाखवानात ना काय व्हायनात भावा बहिणींनो.
हा.
हो का, ही ड्रेस माझ्यासाठी मी टॉप ऑनलाईन बोलावलाय.
वाव,
कसा आहे कलर?
हिले छान आले.
हो का, चांगलं दिसल का मला? उगाच दिसल. एक तर मी घालतच नाही बरं का असं ड्रेस ही त्या डिहरीमुळं, पण बघू तरी पण. हो का,
थांब ग. मला बघू दे की हे कसलं आहे, कसलं आहे.
हो का, बया लय मोठा आहे तर का काय. ऑनलाईन मागवल्यात मी, ऑनलाईन. लय मोठं आहे तर थोडा टिपा मारावं लागतंय काय नाही मला.
तुला मेसेज आलाय.
धन्यवाद हमारे प्रोडक्ट की गुणवत्ता पैकेजिंग के लिए आपकी प्रतिक्रिया हमारे लिए मूल्यवान है. कृपया हमें स्टार अवश्य दे. धन्यवाद. खरीदारी करते रहिए, भ- भगवान आपका भला करे, सुरक्षित रहे, खुश रहे. <laughs> बरं आहे, बरं आहे.
बाहेर लय मोठी गेली.
मला ही कलर आवडतो भावा बहिणींना. हो का ह्यो? हो का वय तुमच्या दाजीला बोलावते, कसं दिसल मला? वड दिसल का? बघू आता दाजीला आवडतंय का नाही. दाजीला आवडलं म्हणजे मला आवडलं.
ले
काय
सांगते बघ.
आणि ही हाय लेस. हो का वय?
ती आता
होय व हो का?
त्यांची साडीच आहे. सगळे सारखेच आहेत, फक्त कलर वेगळे आहेत का?
लय पातळ आहे त्या.
इथं कलर कलर
लेस आहे, लेस ब्लाऊजची लेस आहे भाऊ बहिणी.
कलर
हे इकडं
कलर छान आहे.
हा. लय बारीक आहे.
आता एकच राहिलंय, बारीक आहे आता.
मला ह्यो आणि ह्यो कलर आवडला हो.
हो का, ठेव त्यातच ठेव. हो का, ही लेस
तर
इकडे देती.
त्यातच ठेव, त्यातच ठेव. आणि ही नाड्या आहेत, कलर कलरच्या नाड्या मी हे केल्या. हो का, हे बी दाखवते तुम्हाला कशा येते. हो का, एवढे गर्दी ठेवून त्यात.
हो, ह्यात काहीतरी आलंय.
लटकनाची दोरी आली काय?
तुला गिफ्ट दिली.
लटकनाची दोरी.
गिफ्टात आले असं.
थांबा, तिथं काय तरी चिट आहे.
ती चिठ्ठी आहे तर काय चिठ्ठी आहे तर काय? आपका अकाउंट लॉगिन करें, मेरा ऑर्डर चुने, इस प्रोडक्ट पर क्लिक करें जिसमें से आपका यह कार्ड मिला है. प्रोडक्ट पर पाँच स्टार रेटिंग और रिव्यू दीजिए, स्क्रीनशॉट ले और व्हाट्सएप स्कैनर स्कैन करके भेजे. हम आपको आपके वॉलेट में सात दिन में ट्रांसफर कर देंगे. शंभर
म्हणजे काय?
कॅशबॅक ऑफर ठेवून नको मला काय. चला भाऊ बहिणींनो, कशी वाटली शॉपिंग नक्की सांगा आणि ड्रेस कसं वाटलं ती बी सांगा. थोडं हे करावं लागतं काय का. तर बघू आपण घातल्यावर तर कळलंच, दाखवीनच तुम्हाला मी. बाय बाय सगळ्यांना.